चला या या या. आज पहिल्यांदा लाईव्ह आलोय जवळजवळ चॅनल ओपन करून. एक मिनिट हं. जास्त हवा येते. तर आज अ, पहिल्यांदा म्हणजे जवळजवळ आपण यूट्यूब चॅनल आपला चालू केला तेव्हापासून, म्हणजे आता जवळजवळ झाला वर्ष झाला, वर्ष नाही सॉरी वर्ष नाही, अ, दीड ते पावणे दोन वर्ष झाले असतील मला वाटतंय. दोन वर्ष कंप्लीट व्हायला आलेत. तर अ, मी दिसतोय का तुम्हाला? कोणतरी रिप्लाय द्या मला. काय, कारण मी पहिल्यांदा चालू केला त्याच्यामुळे काय समजत नाही आहे. अ, हम्म. दिसतोय ना मी तुम्हाला? हां, तर अ, आज जवळजवळ दोन वर्ष पूर्ण होत आली आहेत आणि अ, पहिल्यांदा लाईव्ह आलोय मी. मला आयडिया पण नाही जास्त की लाईव्ह कसं येतात काय, मला काय अजून काय आयडिया नाही. फर्स्ट टाइम आल्यामुळे आहे ना काय समजत नाही, पण पण ठीक आहे. तर अ, बरं वाटतंय, भरपूर दिवसांनी लाईव्ह आलो, दोन वर्षांनी दोन वर्षांनी लाईव्ह आलोय. आणि आवाज येतोय का मला? सॉरी, माझा आवाज येतोय का तुम्हाला? Hello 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 hello. आणि हो, अ, कोण कोण बघताय त्यांनी प्लीज आपापली नावं आणि आप- आपापली नावं आणि आपल्या गावाचं नाव ते मेन्शन करा, कमेंट करा. म्हणजे मला समजेल की बाबा मला अ, किती लोक बघतायत आणि कोण कोण बघतायत आणि कुठून कुठून बघतायत. तर अ, विषय काय नाही, असा सहज मी लाईव्ह आलोय, कारण दोन वर्षांनी मी आता लाईव्ह येतो. बोलू चला आता बसून बसून होतो, तर बघूया बोललोय लाईव्ह जाऊया आपण.
आणि माझे जरा मा डोले जरा माझे तुम्हाला हे दिसत असतील थोडे असे, झोप झाली नाही, रात्री जरा लेट झोपलो आणि सकाळी काय झोप सुटत नव्हती, त्याच्यामुळे झालं असं की आलो कामावर, बरोबर मी अकरा वाजता कामावर आलो आणि तसंच मला झोपायला लागली. मी थोडा झोपलो आणि आता जस्ट जेवलो आणि लाईव्ह आलोय. चला फटाफट फटाफट आता कमेंट करा आणि मला सांगा कसं काय मी दिसतोय तुम्हाला, माझा आवाज तुम्हाला येतोय की नाही. ला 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 ला. माझ्या गावातून म्हणजेच भरडखोलवरून कोण कोण बघताय त्यांनी आपली नावं टाका. आपल्या गावाचं नाव टाकला तरी पण चालेल, टाकाच, कारण मला पण समजलं पाहिजे ना मला कोण कोण बघतायत, कुठून कुठून बघतायत. कोण कोण आहे, जे जे कोण मला बघत असतील त्यांनी आपली नावं टाका, कारण ह्याच्यावर आहे ना मला अजून मेन म्हणजे काय समजायचं. Live chat, top chat, okay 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 close. एक मिनटं, मला इथून काही अजून जास्त अंदाज नाही आहे, पण ठीक आहे. एक मला तुमचे मेसेजेस दिसत नाही, त्याच्यामुळे थोडा लपडा झालाय आईच्या गावात. Hide all chats, message, super chat, live chat. Live chat तर करतोय पण मला येत काय. Welcome to live chat, remember guard your privacy and by our community guidelines. आईच्या गावात काय रे बाबा, <laughs> लाईव्ह नेऊन चुकी केली की काय काय समजत नाही. अच्छा, मला पण इथं दिस येतंय लाईव्ह. अच्छा ओके. आणि मी माझ्या आता दुसऱ्या फोनवरून बघतोय माझे कमेंट जातात की नाही, कारण मला इथं कमेंट दिसत नाहीत समोर.
Real shows and real shows and real shows and real shows and real shows and
आवाज येतोय, डबल डबल येतोय. आवाज येतोय, डबल डबल येतोय. अच्छा सॉरी, कमेंटचं मी मला वाटतं मी ऑफ ठेवलंय. अच्छा सॉरी, कमेंटचं मी मला One minute please, one minute. मी परत एकदा हे करतो, पुन्हा एकदा मी चालू करतो. थोडं सेटिंग करायला लागेल मला, कारण इथं मला ऑनलाईन काही समजत नाही काय करायचंय. हे बघा, मी इथं दिसतोय, मी माझ्या फोनवर पण दिसतोय आहे ना, हा बघा. पण एक मिनिट, ओके ओके. तुम्हाला चॅटचा ऑप्शन येतोय काय, दिसतोय काय? चॅटचा ऑप्शन आहे का तुम्हाला, दिसतोय का?
तुम्हाला चॅटचा ऑप्शन येतोय का, दिसतोय का? चॅटचा ऑप्शन आहे का, तुम्हाला दिसतोय का?
Okay okay okay. हा गरम एवढा करतोय ना, भरपूर गरम करतोय. जे एसी लावून पण काय फायदा नाही. एसी एक पाच मिनिटं जरी मी एसी लावली तरी पण ती नंतर फेलच आहे अशा या गरमीच्या याच्यामध्ये. तर बाहेर पाऊस पडतोय तरी पण गरम गरम करतोय.
एसी पाच मिनिटं जर मी एसी लावली तरी पण ती
हो, तर आता <clears throat> आपण विषयावर येऊया. तर झालं असं की तुम्ही पण बघताय मला जवळजवळ भरपूर दोन वर्ष जे जे मला तुम्ही बघताय आणि चांग खूप सारं सपोर्ट करताय, प्रेम देताय. मला एकच बोलायचं आहे की आत्तापर्यंत जे आपण व्हिडिओ टाकतोय, <laughs> मी चेक करतो दुसऱ्या फोनवर, हे बघा की व्यवस्थित चालतंय की नाही. चांगली गोष्ट आहे की माझं एक दुसरा एक फोन आहे, मी बघू शकतो स्वतःला त्याच्यामध्ये. तर विषय असा आहे की भरपूर मधी मधी गॅप जातात आपले व्हिडिओज, व्हिडिओज येत नाही आपले. तर आता मला पण असं तरी असं कुठंतरी वाटते की आपले व्हिडिओ डेली यावे. आपल्या आपले जेवढी पण आपली यूट्यूब फॅमिली आहे, आता जवळजवळ आपले सबस्क्रायबर्स तुम्हाला सांगतो नऊ हजार तीनशे पन्नास सबस्क्रायबर झालेत आहेत. आणि असं मला पण आता असं वाटतंय की कोण ना कोण अशा असतील, म्हणजे मी असं बोलत नाही की सगळ्यांनाच आपले व्हिडिओ आवडत असतील, तर ज्यांना ज्यांना आवडत असतील तर नक्कीच आपल्या व्हिडिओची वाट बघत असतील. आणि माझा माझा एक प्रॉब्लेम प्रॉब्लेम म्हणजे प्रॉब्लेम नाही त्याला बोलू शकत, माझं असंच असं आहे की मी एकतर जॉब करतोय, त्याच्यामुळे मला सॅटर्डे संडे हा हे फक्त दोन दिवस भेटतात. त्याच्यामध्ये पण माझी ड्युटी अशी आहे की सकाळी मी आठ वाजता जातो कामावर, आठ साडेआठ म्हणजे नऊचा ॲक्च्युली नऊचा टायमिंग आहे, तर नऊ वाजता मी कामावर जातो. आणि नऊ वाजता कामावर गेल्यानंतर मी रात्री संध्याकाळी येतो साडेसहा साडेसहा म्हणजे सातच्या आतच मी घरी येतोय. तर एक मिनिट हा, मला चॅटचा ऑप्शन काय येत नाही, मला समजत नाही, मला तुमची चॅटच दिसत नाही. Shut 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 shut, काय समजत नाही. तुम्ही आता कोण चॅट करत असाल, काय विचारत असाल, काय प्रश्न वगैरे काय काय समजतच नाही. आईच्या गावात. एक मिनिट मला एक एक मिनिट एक मिनिट द्या मला, फक्त एक मिनिट द्या. ओ yes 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 yes, एक मिनिट एक मिनिट. ओके प्रियंका, प्रियंकाने मला हॅलो केलं. हाय प्रियंका, कशी आहेस? प्रियंकाचा आताच मला जस्ट फोन आला होता, तर मीच तिला सांगितलं की मी आता ऑनलाईन होतोय, लाईव्ह येतो लाईव्ह येतोय, तर एकदा ओपन करून बघ म्हणून. तर प्रियंकाचा एक फक्त मेसेज आलाय मला. ओके ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ चालू आहे. ओके हां, तर आपला विषय असा आहे की भरपूर जवळजवळ एक एक आठवड्याने किंवा दोन दोन आठवडे जात आहेत. म्हणजे असं समजा की महिन्यातून आपले दोन ते तीन फक्त व्हिडिओ येतात आहेत. त्याचं कारणच असं आहे की सकाळी साडे नऊ वाजता कामावर जाऊन मी येतो रात्री संध्याकाळी सात सात वाजेपर्यंत घरी येतो. तर तोच एक म तोच एक प्रॉब्लेम आहे की म्हणजे तोच एक असं कारण आहे की मला व्हिडिओ बनवायला भेटत नाही. माझी व्हिडिओ बनवायची इच्छा तर भरपूर आहे, कारण तुम्ही काही लोक असे आहेत की आपल्या व्हिडिओला फुल सपोर्ट करतात, आपल्याला चांगले चांगले कमेंटसुद्धा करतात. पण माझी चुकी आहे, मी मान्य करतो. पण काय करणार, आपलं चॅनल अजून एवढं पण मोठं झालंय नाही की त्याच्यातून आपल्याला चांगली आणि बऱ्यापैकी इन्कम येईल. ठीक आहे, तर आत्ता जे पण आपले सबस्क्रायबर आहेत जेवढे पण, ते नक्कीच वाढतील. जसे दुसऱ्यांचे वाढतात सबस्क्रायबर चांगले चांगले, जर यूट्यूब फॅमिली वाढते तशी पण तशी आपली पण यूट्यूब फॅमिली वाढेल. पण थोडं आपणच कुठेतरी मागे पडतोय त्यासाठी. तर असो, जे काय असेल ते प्रत्येकाच्या नशिबाचा भाग आहे. म्हणजे जॉबची पण आपल्याला गरज आहे आणि करणे आहे जॉब. सध्या तरी मला एक पाच ते सहा म महिने शक्यतो ह्याच्यामध्येच माझं जाणार आहे शक्यतो जॉबमध्ये. त्याच्यानंतर मी ठीक आहे, आता मी तुम्हाला काय सांगत नाही, पण नक्कीच एक ना एक दिवस तुम्हाला मी नक्कीच सांगेन सर्व जे पण काय आहे ते. म्हणजे आपण कुठं फोकस कुठे आपण फोकस करणार आहोत प्रॉपरली. आपण व्हिडिओ हे डेली टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत की आपले व्हिडिओ डेली कसे येतील. बस तुमचा सपोर्ट आहे, असाच सपोर्ट राहू द्यात. आता काय बोलायचं मला काय समजत नाही. मी पहिल्यांदा लाईव्ह येतोय, विचार करतोय काय बोलू काय बोलू तुम्हाला. कारण एक मिनिट, कमाल आहे यार. ओके ठीक आहे. कंटिन्यू मी इथं बघतोय आहे की माझा मी सो दिसतोय की नाही तुम्हाला. कमेंट मी माझ मी पण कमेंट केलं होतं, पण माझं कमेंट आलंय नाही, काय समजत नाही. पण ठीक आहे, लाईव्ह तर पहिल्यांदा आलोय मी, त्याच्यामुळे मला काय समजत नाही. फक्त एवढंच सांगतोय की ब्लॉग येतील आपले नेहमी नेहमी तर नाही मी आपल्याला सध्या तरी जमणार, पण नक्की ब्लॉग येतील. नक्कीच वाट वाट बघा, नक्की व्हिडिओ येतील आपले, रोज येतील. आणि तुम्हाला चांगले चांगले रोज जरी नाही आले तरी पण एक दिवस अडकून तरी नक्कीच आपले व्हिडिओ येतील. तुम्ही नक्कीच त्याला फुल सपोर्ट कराल, खूप सारं प्रेम द्याल आपल्या व्हिडिओना. तर अजून काय तुम्ही पण बोला काहीतरी. आता किती फक्त चार जण चार लोक फक्त बघतायत मला वाटतं काहीतरी. हा यार, आता ही चार लोक कोण आहेत ते पण मला असं माहिती नाही. मला फक्त एवढं माझ्याच बायको माझ्या बायकोचाच मेसेज आलाय, कमेंट आलाय की हॅलो म्हणून. हा मॅसेज काय येतो मला काही समजत नाही. पहिल्यांदा लाईव्ह आलोय मला आणि कुठं एवढा काय आपल्याला हे. Welcome to live chat, remember to guard your privacy and by our community guidelines. Community guideline हे काय नेमकं डोकं आउट करतं काय समजत नाही. हा हम्म. पहिल्यांदाच लाईव्ह आलो यूट्यूबवर आणि काय बोलायचं काय समजत नाही. तर तुम्हाला कारण ते सांगितलंय, डेली आपले डेली किंवा एक दोन दिवस आड करून असे म्हणजे आपले व्हिडिओज भरपूर कमी येतात, तर आपले व्हिडिओ येत नाहीत, मला पण माहिती आहे. ज्यांना ज्यांना आपले व्हिडिओ आवडत असतील त्यांना ते नक्की आपल्या व्हिडिओची वाट बघत असतील. त्यांना पण असं वाटतं की यार व्हिडिओ आपण मयूरचे व्हिडिओ काय येत नाही, असं काही जण असतील. मी असं बोलत नाही की सगळेच माझ्या व्हिडिओची वाट बघत असतील. मी काय एवढा काय मोठा सुपरस्टार नाही आहे किंवा अजून असा मोठा यूट्यूबर नाही आहे, पण ठीक आहे, आपले जे लोक आहेत, तुम्ही सर्व माझे आहात, माझी फॅमिली आहात. तर मला पण वाटतं की माझी लोकं, माझी यूट्यूब फॅमिली नक्कीच वाट बघत असेल व्हिडिओची. जे जे आपले व्हिडिओ नेहमी बघतात ते, बाकीचे काय माहीत नाही, पण ती पण माझी फॅमिलीच आहे. मला तर फक्त इथं आता तिघेजण बघतात असं मला वाटतंय. हे देवा, लाईव्ह येऊन मी चुकी केलं काय? नाही ना? याच्या गावात एवढा चांगला आलोय आणि कोण ऑनलाईन नाही. टाइम पण किती झालाय? पावणे दोन झालेत आहेत, दोन पन्नास झालेत आहेत. जेवायला बसलात काय? बघा ना यार, एकतर फर्स्ट टाइम लाईव्ह आलोय तुमच्यासाठी आणि तुम्ही लोक फक्त किती तिघ जण बघतात आहेत, तिघ जण बघतायत आणि तिघांनीच लाईक केलंय. त्या तिघांमध्ये पण मी एक आहे, म्हणजे फक्त दोघं दोनच बघ दोघच जण बघतात आहेत. हे देवा भगवंता, चला चला चला, या या लवकर लवकर लाईव्ह या, लाईव्ह या, कमेंट करा. मला वाटतं मी एकटाच बोंबलत बसणार आहे, काही समजत नाही. ला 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 ला. बस यस, ये क्या हुआ? Hello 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 hello, बोला बोला बोला, तरी काय मॅसेज बिसेज करा काहीतरी. एकटाच मगाचपासून बोंबलतोय मी. लाईव्ह लाईव्ह येण्याचं कारण काय नाही, लाईव्ह येण्याचं कारण एकच की आपले व्हिडिओ येत नाहीत. त्याचं पण मी तुम्हाला कारण सांगितलेलं आहे, कारण आपण जॉब करतोय त्याच्यामुळे आपल्याला टाईम भेटत नाही. सॅटर्डे संडे भेटतोय, पण होतंय असं की रोज सकाळी साडेआठ नऊ वाजता मला काम, माझा टायमिंग आहे कामाचा, तर मला सहा ते साडेसहा वाजता मला उठायला लागतंय आणि मग संध्याकाळी साडेसात सात वाजता मी घरी येतोय. त्याच्यानंतर मग सध्या मी रूमवर नेरूलमध्ये राहतो मी. तर सध्या मी घरी एकटाच आहे रूमवर आणि माझी वाईफ माझी वाईफ म्हणजेच माझी बायको प्रियंका, ती आहे गावी. <clears throat> त्याच्यामुळे घरी जाऊन सर्व ते जेवण वगैरे करणे, जेवण करतोय, स्वतःचे कपडे धुतोय, भांडी धुतोय, काय विचारून का काय काय धुतोय. त्याच्यामुळे काय आता टाईम भेटतच नाही. आता प्रियंका इथं होती माझ्यासोबत तेव्हा कसं आम्ही दोघं मिळून कुठं ना कुठं जायचो, व्हिडिओ बनवायचो, रेसिपीचे व्हिडिओ बनवायचो. तर हे मी एकटा पण करू शकतोय, पण विषय असं झाला आहे की संध्याकाळी जाऊन जेवण करायला लागतंय, स्वतःचे जे कपडे कपडे धुवायला लागत आहेत. त्याच्यानंतर मग ते सर्व होईपर्यंत त्याच्यामध्ये एक दोन तास असेच जातात. मग रात्री नऊ वाजता जेवलो, नऊ वाजता टाईम मी फिक्स ठेवला आहे, नऊ वाजता जेवायचं आणि झोपून जायचं, सकाळी सहा वाजता उठायचं. हा माझा रुटीन आहे दिवसभराचा. त्याच्यामुळे काय टाईम भेटत नाही. आणि सकाळी उठलो की मग तेच होतं आहे, सकाळी उठा, स्वतःसाठी चहा बनवा, त्याच्यानंतर मग टिफिन बनवा स्वतःसाठी. हे असं माझं सध्या रुटीन आहे. त्याच्यामुळे मी सॅटर्डे संडे पण आपल्याला नाही जमत व्हिडिओ बनवायला, काय करायचं. पण आता नक्की ट्राय करेन सॅटर्डे संडे, निदान सॅटर्डे संडे आठवड्यातले हे दोन दिवस तरी आपले व्हिडिओ येतील, ह्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. काय ना काहीतरी तुमच्यासाठी नवीन घेऊन येईन, घेऊन येत राहीन आणि तुमच्यापर्यंत पोचवे पोचवण्याचा काम करेन. पण तुमचा सपोर्ट असू देत बस, बाकी काय नाही. टार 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 टन टार टन. चलो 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 चलो. हा, बोला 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 बोला, कोण आहे कोण आहे? मीच मला स्वतःला बघतोय, काय सांगतो तुम्हाला. <laughs> तुम्ही लोक कुठं बिझी आहात काय समजत नाही. अच्छा ठीक आहे, राहू देत, काय प्रॉब्लेम नाही. मी पण फर्स्ट टाइम आलो लाईव्ह, मला पण आणि लाईव्ह पहिल्यांदा आलो ह्याचा मला हे नाही, पण त्याच्यामध्ये काय सेटिंग करायची काय ते काय अजून एवढा काय लक्षात घेतलाय नाही मी. ती पूर्ण मी प्रॉपर लाईव्ह येण्याची सेटिंग वगैरे बघेन, कारण मला आता इथे चॅट तुम्ही लोक जे काय म्हणजे समोरून जे कमेंट येतात ते कमेंट पण मला काही दिसत नाहीत. ठीक आहे, ते मी एकदा पूर्णपणे टोटल अभ्यास करतो आणि मग तुम्हाला नक्कीच भेटतो. ठीक आहे, आता मी ही सध्या चालू केली होती ऑनलाईन, आता झाले जवळजवळ काहीतरी मी लाईव्ह येऊन आजच्या गावात एकवीस मिनटं झाले मी येऊन.
अबे आत्ता तर चालू केली मी. कमाल आहे राव. ठीक आहे, चला, धन्यवाद. राम राम, रामकृष्ण हरी. अच्छा, गावात कसला आवाज आला? अच्छा, मायला झाड बीड नाही ना रे पडलं? दुसरं काय ना, मी गाडीत आहे भाई, माझ्या उरावर याचा झाड. फू, चला, टाटा, बाय बाय, भेटू नंतर. एक मिनिट. ओके, ठीक आहे, चला, आपण आता आता हा आता थांबवतो मी. आपण अ, रात्री नऊ वाजता बघूया. नऊ वाजता ऑनलाईन, सॉरी, नऊ वाजता आपण लाईव्ह येऊया, कारण अ, तेव्हा सर्वजण फ्री असतात. आता सर्वजण कामात असतील, हे आपल्याला पण माहिती आहे. ठीक आहे, चला, बाय बाय, काळजी घ्या.